नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण जे ESIC जे काही बेनिफिट आहेत, त्या बेनिफिटमधील एक बेनिफिट असा आहे जो आपला मेडिकल जी आपल्याला सुट्टी घ्यायची असते, तर त्या सुट्टीबद्दल मी या विषयात या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपल्याला देणार आहे मित्रांनो. तर ही जी मेडिकल सुट्टी आपण ज्यावेळेस टाकतो, त्या ऑनलाईन क्लेम ज्यावेळेस आपण करतो आणि त्यानंतरचे जे आपले डॉक्युमेंट्स जे आहेत ते आपण हॉस्पिटलला जे जमा करतो, जे ऑफिसला ESIC ऑफिसला जे जमा करतो, त्यानंतर जे आहे आपलं जे क्लेम जे काही आहे, तर हे क्लेम आपल्याला कसे त्याचं जे स्टेटस आहे ते कसे चेक करायचं आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे मित्रांनो. चला तर मग या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून याबद्दलची सर्व माहिती ही तुम्हाला पोहोचेल मित्रांनो. चला तर सुरू करूया ना आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला. तर यासाठी तुम्हाला जे आपलं क्लेम आहे ते क्लेमचं जे स्टेटस आहे ते कुठे चेक करायचं आहे, तर या ठिकाणी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवर गेल्यावर तुम्हाला इथं सिम्पल टाईप करायचं आहे ESIC. ESIC type केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट जी वेबसाईट दिसते ती ESIC. त्यानंतर थोडंसं स्क्रोल डाऊन खाली आले की या ठिकाणी आपल्याला दिसत आहे पोर्टल ॲप्लिकेशन. तर या ठिकाणी तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर काही एक अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला जो तुमचा ESIC जो नंबर आहे, तो इन्शुरन्स नंबर, तो नंबर या ठिकाणी फिलअप करायचा आहे. या ठिकाणी तो नंबर फिलअप केल्यानंतर खाली जो पासवर्ड जो आहे या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. तर हा पासवर्ड आणि हे जे आपलं ID आहे हे तर कसं तयार करायचं, जर तुम्ही लॉग इन केलेलं नसेल तर या ठिकाणी माझ्या चॅनलवरती याच्या अगोदर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे की आपल्याला या ठिकाणी आपल्याला सायनअप कशी करायची आहे. सायनअप केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड वगैरे तयार करून तुम्ही या ठिकाणी हे लॉग इन करू शकता. तर आपण या ठिकाणी आता बघणार आहोत की आपण जे आहे या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला समोर एक असा डॅशबोर्ड ओपन होणार आहे. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर हा जो डॅशबोर्ड आहे आपल्यासमोर ओपन झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला याला क्लोज करून घ्यायचं आहे. क्लोज केल्यानंतर ना एक खाली आपल्याला या दुसऱ्या भागामध्ये एक नोटिफिकेशन स्टेटस ऑफ रिक्वेस्ट हे ऑप्शन दिसत आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे सिम्पल. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला एक पेज ओपन होणार आहे समोर. तर या पेजवरती तुम्ही जे आहे ते तुमचे जे मेडिकल सुट्ट्या ज्या आहेत त्या मेडिकल सुट्ट्याची जी आपण जो क्लेम टाकलेला आहे तो त्या तो जो टाकलेला क्लेम आहे त्याची या ठिकाणी आपण इथे स्टेटस चेक करू शकतो मित्रांनो. तर खाली जे सगळ्यात शेवटचं जे ऑप्शन दिसतं आहे क्लेम इन्फॉर्मेशन रिक्वेस्ट स्टेटस, ते या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे जे आपण सुट्ट्या ज्या आहे मेडिकलच्या त्या टाकलेल्या इथे जे डेट वगैरे इथं दाखवत आहे आणि खाली जे स्टेटस आहे ते स्टेटस ऑफ क्लेम इन्फॉर्मेशन हे प्रोसेसमध्ये आहे आणि रिमार्क जो आहे त्याचा ओके आलेला आहे मित्रांनो. तर हे जे मेडिकलचे जे पैसे आहेत जे आपल्या मेडिकल सुट्टीचे, तर हे मेडिकल सुट्टीचे पैसे येण्यासाठी या ठिकाणी आपण ऑनलाईन क्लेम सादर केल्यानंतर साधारण 2 महिन्यामध्ये आपले हे पैसे जे आहेत ते आपल्या अकाउंटमध्ये येतात मित्रांनो. तर या अगोदर जे कसं होतं, जे ऑफलाईन जे होतं त्या ऑफलाईनमध्ये पैसे येण्यासाठी कमीत कमी 3 महिन्याचा कालावधी हा लागत होता मित्रांनो. आणि आता हा जे ऑनलाईन झाल्यानंतर आता हा कालावधी 2 महिन्यावरती आलेला आहे. तर आपण बघा इथं आपण हे जे क्लेम टाकलेलं आहे ते 30/7/2024 व 10/7/2024 या 7व्या महिन्यामध्ये आपण क्लेम टाकलेला आहे. तर हा 9व्या महिन्यामध्ये आपल्याला याचे जे आहे ते पैसे येणार आहे मित्रांनो. चला तर मग अशाच प्रकारची जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर याच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तर ही माहिती आपल्या सर्व चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.